ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. भागवताच्या महात्म्याच्या पहिल्या अध्यायाचं आपण चिंतन करतोय आणि त्यामध्ये पाहिलं की सनक सनंदन सनातन सनत कुमार यांच्या आगमनानंतर त्यांनी त्या चारही कुमारांनी नारदांना प्रश्न केला की तुम्ही दुःखी का आहात? त्यावरती नारदांनी वर्णन करून सांगितलं की आत्ता कलियुगामध्ये जीवांची जी अवस्था आहे ती पाहून माझ्या अंतःकरणामध्ये चिंता दुःख निर्माण झालंय आणि माझ्या चिंतेचं दुसरं कारण काय आहे तर त्यासाठी ते सांगत असताना म्हणतायत की झालं असं, मी एक आश्चर्य पाहिलं. मी एक आश्चर्य पाहिलं. काय आश्चर्य पाहिलं? तर त्यांनी सांगायला सुरुवात केली, मी यमुना तटावरती जिथे यत्र लीला हरेर भूत, यत्र हरे हे लीला अभूत, 37व्या श्लोकामध्ये जिथे भगवंतांनी लीला केली ते मी पाहिलं. आणि तिथे काय पाहिलं तर नारद महर्षी सांगतायत, देवर्षी नारद सांगतायत 38व्या श्लोकापासून, तत्राश्चर्यं मया दृष्टं श्रूयतां तन्मुनीश्वराः एका तु तरुणी तत्र निषण्णा खिन्नमानसा द्वौ वृद्धौ पतितौ पार्श्वे निःश्वसन्तावचेतनौ शुश्रूषन्ती प्रबोधन्ती रुदती च तयोः पुरः.
तत्राश्चर्यम मया दृष्टम, मया तत्र आश्चर्यम दृष्टम, माझ्याद्वारे तिकडे एक आश्चर्य पाहिलं गेलं. काय पाहिलं? एका तु तरुणी तत्र निषण्णा खिन्न मानसा. तत्र एका तरुणी, तिथे एक तरुण स्त्री, निषण्णा खिन्न मानसा, निषण्ण दुःख मनाने, खिन्न मानसा दुःखीतेने निषण्ण होऊन खिन्न मनाने तिकडे बसलेली होती. मुख म्लान झालेलं होतं, चेहरा खाली पडलेला होता. आणि काय झालं? द्वौ वृद्धौ पतितौ पार्श्वे, दोन वृद्ध तिच्या जवळ पडलेले होते, निजलेले होते. पार्श्वे म्हणजे जवळ, पार्श्वे म्हणजे जवळ, किंवा छातीला देखील पार्श्व म्हणतात. म्हणजे फासळ्या ज्याला आपण म्हणतो ना त्याला पार्श्व म्हणतात. संस्कृतमध्ये पार्श्व शब्दाचा तो अर्थ आहे, जवळ किंवा छातीच्या फासळ्या त्याला. पुढे म्हणाले वृद्धौ पतितौ पार्श्वे, जवळ तिच्या दोन वृद्ध पडलेले होते. आणि कसं? निश्वसंताव चेतनौ, दीर्घ श्वास घेत होते, त्यांना भान नव्हतं, शुद्ध हरपून ते पडलेले होते. शुश्रूषंती प्रबोधंती रुदती च तयोः पुरः, आणि ती काय करत होती? शुश्रूषंती प्रबोधंती, त्यांची सेवा करत होती, त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करत होती, जागा करत होती आणि रडत होती. रुदती च तयोः पुरः, त्यांच्या पुढे रडत होती. अजून काय झालं? दशदिक्षु निरीक्षंती रक्षितारम निजम वपुः, सा ती स्त्री तरुणी निजम वपुः रक्षितारम दशदिक्षु निरीक्षंती, आपल्या शरीराचं रक्षण करणाऱ्या भगवंतांना ती दाही दिशांमध्ये पाहत होती, शोधत होती. वीज्यमाना, वीज्यमाना, वीज्यमान, वायू विजन म्हणतो ना आपण, व्हेंटिलेशन, तो वीज्यमाना, वीज्यमाना म्हणजे पंख्याने वारा घालणे, वीज्य आणि वीज्यमाना म्हणजे जिला पंख्याने वारा घातला जात आहे ती वीज्यमाना.
तर ती वीज्यमाना, जिला पंख्यानी वारा घातला जात आहे अशी ती, कसं पण शतस्त्रीभी, शेकडो स्त्रियांद्वारे, अनेक स्त्रियांद्वारे तिला पंख्यानी वारा घातला जात होता आणि ती मुहुहु मुहुहु बोध्यमाना असती, तिच्याद्वारे अनेक वेळेला त्या म्हणजे त्या तरुणीला त्या स्त्रियांद्वारे, त्या शेकडो ज्या स्त्रिया होता तिच्याद्वारे, त्या शेकडो स्त्रियांद्वारे त्या तरुणीला समजावलं जात होतं, सांगितलं जात होतं, रडू नको, जे काही असेल ते. नारदांना आश्चर्य वाटलं. दृष्ट्वा दूरात गतसोहम, मी हे लांबून पाहिलं, मला आश्चर्य वाटलं, म्हणून सोहम सहाहम, जो मला आश्चर्य वाटलं तो मी कौतुकेन तदंतिकम गतः, कौतुकाने आश्चर्याने त्याच्या जवळ जाऊन पाहिलं, जवळ गेलो, निकट गेलो, अंतिकम गतः जवळ गेलो. मा दृष्ट्वा चोत्थिता बाला विह्वलाचा ब्रवीद्वचः, आणि मला पाहून मग ती जी दुःखाने व्याकुळ झालेली तरुणी होती ती मला म्हणाली, पटकन उभी राहिली, उत्थिता उभी राहिली आणि म्हणाली, भो भो साधो क्षणं तिष्ठ मच्चिंतामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वथा अघहरम परम. हे महात्मन, भो भो साधो, भो ऐ भो अहो, आपण जे म्हणतो ना अहो अहो, ते भो आहे. लहान मुलांना आपण जे भो भो शिकवतो ते नाहीये. भो भो अहो अहो साधूजन, अहो नारद महर्षी, थांबा थांबा थांबा, क्षणम तिष्ठ, थोडं क्षणभर थांबा, माझ्याही चिंतेचा नाश करा, कारण दर्शनम तव दर्शनम, तुमचं दर्शन केवळ एकाच नव्हे, लोकस्य सर्वथा अघहरम परम, लोकांच्या सर्व पापांचं हरण करणार आहे. काय तुमचं दर्शन? तुमच्या दर्शनाने साऱ्या संसाराची पापं नष्ट होऊ शकतात. म्हणून क्षणभर थांबा, मला तुमचं दर्शन घेऊन देत, माझंही पाप माझंही दुःख दूर होऊन देत. नारदांनी विचारलं, झालं काय? बहुधा तव वाक्येन दुःख शांतीर भविष्यती. 43व्या श्लोकात, बहुधा तव वाक्येन दुःख शांतीर भविष्यती यदा भाग्यं भवेत् भूरी भवतो दर्शनम तदा. तुम्ही थोडा मला उपदेश करा जेणेकरून माझं दुःख दूर होईल, माझं मन शांत होईल आणि अत्यंत पुण्यानेच तुमचं दर्शन होत असतं.
हा संवाद झाल्यानंतर मग नारदांना आश्चर्य वाटलं, म्हणून नारदांनी प्रश्न केला, काय झालं सांग. कासि त्वं का विमौ चेमा नार्यः का पद्मलोचनाः वद देवी सविस्तारं स्वस्य दुःखस्य कारणम. तिने असं म्हटल्यानंतर मी तिला विचारलं, कासि त्वं इमौ कौ, तू कोण आहेस? हे दोघं जे वृद्ध पडलेले आहेत ते कोण आहेत? पद्मलोचनाः नार्यः काः, ह्या कमलासारखे नेत्र असणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, नारी आहेत, त्या कोण आहेत? तू कोण आहेस? तुला त्या पंख्यानी वाऱ्या घालणाऱ्या, समजावणाऱ्या, कमळासारखे नेत्र असणाऱ्या ह्या ज्या स्त्रिया आहेत त्या कोण आहेत? आणि हे दोन जे वृद्ध पडलेले आहेत समोर, ते दोन पुरुष आहेत, ते कोण आहेत? हे मला तू सविस्तार सांग आणि मला तुझ्या दुःखाचं कारण देखील सांग. वददेवी सविस्तारम स्वस्य दुःखस्य कारणम. मग ती सांगू लागली, बालो वाच, बाला म्हटलंय म्हणजे तरुण, अगदी लहान, कोवळ्या वयाची. ती म्हणायला लागली, अहम भक्तिरिति ख्यात. 45 ते 54 सगळे श्लोक एकत्र म्हणू आणि मग एकत्रच अर्थ पाहू. बालो वाच, ती म्हणाली, अहं भक्तिरिति ख्याता इमौ मे तनयौ मतौ ज्ञानवैराग्यनामानौ कालयोगेन जर्जरौ गंगाद्यासरितश्चेमा मत्सेवार्थं समागताः तथापि न च मे श्रेयः सेवितायाः सुरैरपि इदानीं शृणु मद्वार्तां सचित्तस्त्वं तपोधन वार्ता मे वितताप्यस्ति तां श्रुत्वा सुखमावह. उत्पन्ना द्रविडे साहं वृद्धिं कर्णाटके गता क्वचित् क्वचिन्महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतां गता तत्र घोरकलेर्योगात् पाखण्डैः खण्डिताङ्गका दुर्बलाहं चिरं याता पुत्राभ्यां सह मन्दतां वृन्दावनं पुनः प्राप्य नवीने वृंदावनं पुनः प्राप्य नवीनेव सुरूपिणी जाताहं युवती सम्यक प्रेष्ठरूपा तु सांप्रतम्. इमौ तु शयितावत्र सुतौ मे क्लिश्यत श्रमात्. इदं स्थानं परित्यज्य विदेशं गम्यते मया. जरठत्वं समायातो तेन दुःखेन दुःखिता. साहं तु तरुणी कस्मात् सुतौ वृद्धाविमौ कुतः. त्रयाणां सहचारित्वाद्वैपरीत्यं कुतस्थितम्. घटते जरठा माता तरुणौ तनयाविति. अतः शोचामि चात्मानं विस्मयाविष्टमानसा. वद योगनिधे धीमन् कारणं चात्र किं भवेत्. ती म्हणू लागली, अहं भक्तिरिति ख्याता, माझं नाव भक्ती असं आहे. अहं भक्ती इति ख्याता, मी भक्ती म्हणून जाणली जाते. अहं भक्तिरिति ख्याता काय आहे? आपली ओळख करून देताना असा आगाऊपणा आपण आज करू नये, पण अंतःकरणात हा भाव असला पाहिजे, मी या नावाने ओळखला जातो. सांगायचं तात्पर्य, सांगायचा अर्थ हा, हे माझं नाव नव्हे, कारण हे माझं नाव कधीच नव्हतं, नसणारे आणि नाहीये. कारण ते नाव ज्याचं आहे तो हा देह आहे आणि हा देह मी नाहीये. या देहाला असं असं म्हणतात, हे आपण म्हणू नये. कधी कुठे संतांनी म्हटलं असेल तर ठीक आहे, ते त्यांनीच म्हणावं, पण आपण आपली ओळख करून देताना अंतःकरणामध्ये हा भाव ठेवावा. काय केलात, काय शिकलात, सांगावं, असं असं शिकलो, हे सगळे विषय शिकलो. पण तोंडाने सांगत असताना मनात म्हणावं, जी शिकली ती बुद्धी तू नव्हेस, जो शिकला तो तू नव्हेस, एवढंच आहे. असो, भाषेचं एक एक सौष्ठव असतं, स्वभाव असतात. असो. अहम भक्तिरिति ख्याता, भक्ती या नावाने मी ओळखली जाते. इमौ मे तनयौ मतो, हे माझे दोन पुत्र आहेत. ज्ञान आणि वैराग्य ही त्यांची नावं आहेत. कालयोगेन जर्जरो, काळाच्या योगाने ते जर्जर झालेले आहेत, म्हातारे झालेले आहेत.
गंगाद्या सरितश्येमा मत्सेवार्थम समागताः तथापि न च मे श्रेयस सेविताया सुरैरपि. झालं असं, गंगादिक ज्या सेवा आहेत, गंगादिक जी तीर्थ आहेत, नद्या आहेत, त्या सगळ्या माझ्या सेवेसाठी आलेल्या आहेत. ह्या सगळ्या ज्या स्त्रिया तुम्ही म्हणालात ना, कोण आहेत? गंगाद्या सरितश्चेमाः, या सगळ्या गंगादी नद्या आहेत, त्या माझी सेवा करण्यासाठी आलेल्या आहेत. आणि यांच्यासारख्या देवतांनी सेवित होऊन देखील, सेविता सुरैरपी, त्यांच्याद्वारे सेवित होऊन देखील माझ्या मनाला शांती नाही, मी शांत होऊ शकत नाहीये. का? इदानीम शृणु मद्वार्तां सचित्तस्त्वं तपोधन. सचित्तः त्वं, त्वं सचित्तः, अगदी लक्ष देऊन लक्षपूर्वक तुम्ही मद्वार्तां शृणु, माझं जे काही कथन आहे, माझी जी गोष्ट आहे ती ऐका. वार्ता मे वितताप्यस्ति ताम श्रुत्वा सुखमावह. माझा जो वृत्तांत आहे तो विस्तारपूर्वक ऐका आणि सुखम आवह, मला शांत करा, मला सुख द्या, मला सुख प्रदान करा. झालं असं, उत्पन्ना द्रविडे साहम, मी द्रविड देशामध्ये उत्पन्न झाली, तिकडे माझा जन्म झाला. वृद्धिं कर्नाटके गतः, कर्नाटकामध्ये मला सन्मान मिळाला, माझी वृद्धी झाली. कुठे कुठे महाराष्ट्रामध्ये देखील काही ठिकाणी त्याला मला वृद्धी मिळाली. पुढे गुर्जरे जीर्णताम गता, गुर्जर देशामध्ये मी जीर्णताम गता, वृद्धत्वाला प्राप्त झाली. तिथे पुढे कलियुगाच्या प्रभावाने जे पाखंडी होते त्यांनी माझा भंग केला. तत्र घोलकरेर योगात पाखंडैही, जे पाखंडी होते त्यांच्याद्वारे खंडितांगका, मी भग्न अंग झाले. मग दुर्बलाहम चिरम याता पुत्राभ्याम सह मंदताम, दीर्घकाळापर्यंत मी पुत्राभ्याम सह मंदताम, पुत्रांबरोबर मंद होऊन राहिलेली होती, बलहीन होऊन राहिलेली होती.
मग झालं काय? पुढे वृंदावनात ज्या वेळेला आले, वृंदावनम पुनः प्राप्य नवीनेव सुरूपिणी, वृंदावनात आल्यानंतर मला तारुण्य प्राप्त झालं, सुकुमारत्व प्राप्त झालं. परंतु इमौ तु शयितावत्र सुतौ मे क्लिश्यता श्रमात, माझे पुत्र जे आहेत ते मात्र वृद्ध राहिले. हे जे माझे दोन पुत्र आहेत ते श्रमाच्या कारणाने दुःखी होऊन निजलेले आहेत. इदम स्थानम परित्यज्य विदेशम गम्यते मया, हे स्थान सोडून दुसरीकडे जावं असं मला वाटतं. इदम स्थानम परित्यज्य, हे स्थान परित्यज्य सोडून, विदेशम गम्यते मया, मया विदेशम गम्यते, माझ्याद्वारे विदेशामध्ये जावं असं मला वाटतं. पण जरठत्वम समायातो तेन दुःखेन दुःखिता, माझे जे दोन्ही पुत्र आहेत जरठत्वम समायाता, ते वृद्धत्वाला प्राप्त झालेत, म्हातारे झालेले आहेत, त्याच्या दुःखाने मी दुःखी आहे. तेन दुःखेन दुःखिता. साहम तु तरुणी कस्मात् सुतौ वृद्ध विमौ कुतः, मी तरुण आहे हे म्हातारे राहिलेत, असं झालं कसं? त्रयाणाम सहचारित्वाद वैपरीत्यम कुतस्थितम, आम्ही तिघांनीही एकत्रच प्रवास केला, ज्ञान वैराग्य भक्ती आम्ही तिघांनी एकत्रच प्रवास केला, परंतु आम्ही तिघांनी एकत्र प्रवास करून देखील फरक भेद असा झाला कसा, परिणाम होताना वेगळा झाला कसा? हे जे ज्ञान वैराग्य आहे ते दोघं म्हातारेच राहिले, मी तरुण राहिली, असं कसं झालं? घटते जरठा माता तरुणौ तनयाविती, आई वृद्ध असते, पुत्र तरुण असतात हे दिसून येतं, पण असं तर इथे दिसत नाही, हे झालं कसं? अतः शोचामि चात्मानं विस्मयाविष्ट मानसा, त्यामुळे मी दुःखी आहे, त्यामुळे मी चिंतन करते. आश्चर्यचकित होऊन माझी जी अवस्था आहे, माझं जे हे प्राक्तन आहे त्याचा विचार करते. वदयोग निधे धीमन कारणम चात्र किम भवे, त्याचं कारण काय हे विचार करून मला सांगा. त्याच्यावरती आता नारद उत्तर देतील, नारद सांगतील, पण त्याचा विचार विस्तारात आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचा आहे. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.